जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंची मोबाईलवर आलेली मनाचे श्लोक या याची स्पर्धा ही पोस्ट वाचली आणि तेव्हापासून सर्व संस्कार वर्गातील बालपणीच्या आठवणी मनात घोळू लागल्या. मी सविता मार्कंडेय अंबाजोगाई, वय सत्तावन्न, खुला गट यामध्ये सहभागी होऊ इच्छिते. श्री संत रामदास स्वामींचे मनाचे श्लोक हे मानवाला आत्मपरीक्षण करायला शिकवतात, तसेच त्यांच्या चुकी सर्वांच्या चुकीच्या इच्छा आणि पापबुद्धी यापासून दूर ठेवण्यास मदत करतात. मी तर म्हणते, आपण स्नान रोजच करतो, दात रोज घासतो, कपडे धुतो, पण मनाला कधी आंघोळ घालतो का हो? आणि मग श्री समर्थ रामदास स्वामींनी मनाला आंघोळ घालण्यासाठी सुंदर, उपयुक्त आणि सर्वांना सहज म्हणता येतील अशा भाषेत नामस्मरण क घडवण्यासाठी मनाचे श्लोक याची रचना केलेली आहे. श्रीराम जय राम जय जय राम. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्लोक क्रमांक एकाहत्तर. अर्थ, ज्या रामनामाने महादोष नाहीसे होतात, ज्या नामामुळे मोक्षाची प्राप्ती होते, ज्याचे नाम घेतल्यामुळे स्वतःच्याच पुण्याचा साठा निर्माण होतो, अशा ना रामाचे नाम चिंतन पहाटेच्या वेळेस करत राहा. पहा, आपण सण उत्सव साजरे करतो, त्या पाठीमागे काही ना काही आध्यात्मिक शास्त्र जोडलेले असते. याचाच अर्थ असा की त्या निमित्ताने नामाची आठवण राहावी अशी इच्छा संत ऋषीमुनी यांची असावी. मन हे अति चंचल आणि विशाल आहे, त्याला बदलणे हे मोठे कठीण असते, पण आपण त्याला नामाचा लगाम लावला तर त ते उचित मार्गावर आपण ठेवू शकतो. मनाच्या विरुद्ध नमः हा शब्द होतो. नुसते हात जोडून नमस्कार करणे नव्हे, तर चुकीच्या दिशेकडून योग्य मार्गावर ठेवणे म्हणजे नमः होत. केवळ म्हणून परमेश्वरा हे केवळ तुझे नाम नमोकारक आहे. श्रीराम शरणम मम. मन, प्राण आणि प्रज्ञा या तिन्हीवर नियंत्रण ठेवून जीवन आनंदमय करण्यासाठी रामदास स्वामी उपदेश करतात. उदाहरणच घ्यायचे झाले तर घर मंदिर, आमचे घर मंदिराच्या जवळच आहे आणि रोज पहाटे तेथे भोपाळ्या लावल्या जातात.
ती भूपाळी सकाळी कानावर पडली म्हणजे आपोआपच दिवसभर ओठावर राहते आणि दिवस आनंदात जातो. आणखी एक पोस्ट येथे प्रकर्षाने आठवते आणि ती म्हणजे संत कबीर आणि संत बाय जनाबाई यांची कथा. जनाबाई आणि आणखी एक स्त्री यांनी एकाच ठिकाणी गोवऱ्या लावलेल्या असतात आणि त्या गोवऱ्यांबद्दल त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतो आणि हा वाद ऐकत पाहत संत कबीर रस्त्यावर उभे असतात. त्यां त्यांनाच ती दुसरी महिला जी असते ती विनंती करते की तुम्ही आता आमच्यातील भा वाद मिटवा आणि या गोवऱ्यांचे विभागणी करा आणि मगच इथून जा. तेव्हा हे कबीर त्या गोवऱ्यांकडे पाहतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर जनाबाईंना गोंधळ जाणवतो. त्यामुळे जनाबाई त्यांना म्हणतात, मी तुम्हाला विभागणी करण्यासाठी मदत करते. ज्या सर्व गोवऱ्या कानाला लावा, ज्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ती गोरी माझी, बाकी सर्व तिच्या. त्याप्रमाणे कमी कबीरदास विभागणी पूर्ण करतात. पण यातून आपल्याला बोध घ्यायचा की या स्थूल गोवऱ्यामध्ये सुद्धा नामस्मरणाची ताकद निर्माण झाली ती त्या जनाबाईंच्यामुळे. तर तेव्हा सध्याच्या भाषेत आपण सर्वांना सांगायचे झाले तर देहरूपी मोबाईलमध्ये नामरूपी सिम कार्ड घालून त्याचा सतत रिचार्ज करत राहिलं तर हे हे हा मोबाईल सतत ॲक्टिवेट राहील, हे कार्ड ॲक्टिवेट राहील. तेव्हा या संतांनी दिलेला नामरूपी खाऊ आपण जर सतत तोंडात टाकत राहिलो तर आपल्यामध्ये असणारे लोभ मोह मदमत्सर याची भूक लागणारच नाही, जीवन सुखकर होईल. जय जय रघुवीर समर्थ.